मंदिरातले पुजारी म्हटलं की पवित्र चारित्र्याचे कोणतरी माणसं असतील असंच वाटतं, हो ना? पण जर मंदिरात देवधर्म करणाऱ्या पुजाऱ्यांचा संबंध ड्रग्ज पेडलिंग सोबत जोडला जात असेल तर थेट पुजाऱ्यांच्या प्रतिमेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होतील. अगदी तसंच तुळजापुरात झालंय. तुळजापूरचं ड्रग्ज तस्करी प्रकरण गेल्या काही महिन्यांपासून चर्चेत आहे आणि आता त्यातून असं काही धक्कादायक खुलासे समोर आले आहेत ज्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. तुळजाभवानी मंदिरातील तब्बल तेरा पुजाऱ्यांचा ड्रग्ज तस्करीत सहभाग असल्याची माहिती समोर आली आहे. पण हे प्रकरण नेमकं काय आहे, कधीपासून सुरू झालं आणि आतापर्यंत काय काय घडलं याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर हा सगळा प्रकार समोर आला तो या वर्षीच्या पंधरा फेब्रुवारीला tuljapur तालुक्यातील तामलवाडी गावात पोलिसांनी एक मोठी कारवाई केली. या कारवाईत त्यांनी तब्बल अडीच लाख रुपये किमतीच्या एकोणसाठ पुड्या एम डी ड्रग्सच्या जप्त केल्या आणि त्यातच काही आरोपींना तिथेच अटकही झाली. ही कारवाई म्हणजे फक्त सुरुवात होती. पोलिसांनी तपास सुरू केला आणि हळूहळू या प्रकरणाची खोली वाढत गेली. फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत पोलिसांना एक मोठा धागा सापडला, जो ड्रग्ज तस्करीचं कनेक्शन थेट मुंबईपर्यंत जोडत होता. तपासादरम्यान पोलिसांनी मुंबईतून संगीता गोळे नावाच्या महिलेला अटक केली. ही महिला या ड्रग्ज तस्करीतील मुख्य सूत्रधार मानली जाते. यानंतर तपासाला वेग आला आणि या प्रकरणात अनेक नवीन गोष्टी समोर येऊ लागल्या. पुढे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये पोलिसांनी आणखीन काही आरोपींना अटक केली. यात स्वराज उर्फ पिनू तेलंग, वैभव गोळे आणि संतोष खोत यांचा समावेश होता. तपासात एक धक्कादायक माहिती उघड झाली. संगीता गोळेच्या बँक खात्यावरून जवळपास पाच कोटी रुपयांचे व्यवहार झाले होते. इतकंच नाही तर तिच्याकडून काही प्रमाणात सोनंही जप्त करण्यात आलं. हे सगळं पाहून हे प्रकरण किती मोठं आहे याची कल्पना येऊ लागली. या दरम्यान पोलिसांनी फरार आरोपींचा शोध सुरू ठेवला आणि मार्च मध्ये आणखीन दहा नवीन आरोपींची नावं समोर आली, ज्यामुळे फरार आरोपींची संख्या एकवीस वर पोहोचली. आतापर्यंत या प्रकरणात पस्तीस आरोपी निष्पन्न झालेत, पण अजूनही अनेक जण पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. या प्रकरणाला आणखीन गंभीर वळण मिळालं जेव्हा त्यात राजकीय कनेक्शन समोर आलं. tuljapur drugs तस्करी प्रकरणातील काही आरोपींचे फोटो खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यासोबत सोशल मीडियावर व्हायरल झालेत. यात tuljapur ठाकरे गटाचे कार्यकर्ते राहुल परमेश्वर आणि सुमित शिंदे यांचा समावेश होता. याशिवाय विश्वनाथ मुळे आणि चंद्रकांत कने हे भाजपशी संबंधित असल्याचं समोर आलंय. चंद्रकांत हे तुळजापूरचे माजी नगराध्यक्ष आहेत, ज्यांनी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवाराचा प्रचार केला होता.
तसेच विनोद उर्फ पिटू गंगणे, जो माजी नगराध्यक्षांचे पती आहेत, तेही भाजपशी जोडले गेलेत. या सगळ्यामुळे हे प्रकरण राजकीय दृष्ट्या जरा सेन्सिटिव्ह बनलंय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, लतिका बाकी सगळं ठीक आहे, पण पुजाऱ्यांचा आणि ड्रग्सचा काय कनेक्शन आहे? सांगते, सविस्तर सांगते. एप्रिलमध्ये केलेल्या पोलिसांच्या तपासात असं समोर आलंय की तुळजाभवानी मंदिरातील तब्बल तेरा पुजारी या ड्रग्ज तस्करीत सामील आहेत. ही बातमी समजताच संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. सूत्रांनुसार हे बहुतांश पुजारी ड्रग्ज पेडलर म्हणून काम करत होते, म्हणजेच ते ड्रग्सची खरेदी विक्री करत होते. या पुजाऱ्यांचा राजकीय पक्षांशीही संबंध असल्याची माहिती समोर येते, पण याबद्दल अजून स्पष्ट पुरावे समोर आलेले नाहीयेत. मंदिर प्रशासनाने तातडीने पावलं उचललं आणि या आरोपी पुजाऱ्यांची यादी पोलिसांकडून मागवली, पण पुजारी मंडळाने एक वेगळीच भूमिका घेतली आहे. त्यांचं म्हणणं आहे की या आरोपी पुजाऱ्यांचा देवीच्या दैनंदिन पूजेशी काहीही संबंध नव्हता, त्यामुळे सरसकट सर्व पुजाऱ्यांची बदनामी करणं थांबवावं असंही आवाहन त्यांनी केलंय. आतापर्यंत दिलेल्या माहितीनुसार तुम्हाला घटनाक्रम कळालाच असेल. म्हणजे फेब्रुवारीत तामलवाडीत ड्रग्सचा साठा जप्त करून काही आरोपींना अटक करण्यात आली. पुढे फेब्रुवारीच्या अखेरीस मुंबई कनेक्शन उघड झालं आणि संगीता गोळेसह आणखीन काही जणांना अटक करण्यात आली. नंतर मार्चमध्ये पुन्हा पाच कोटींचे व्यवहार आणि सोनं जप्त केलं गेलं आणि आणखीन आरोपींना अटक करण्यात आली. नंतर राजकीय कार्यकर्त्यांचा सहभाग आणि माजी नगराध्यक्षांच्या गाडीचा वापर उघड झाला. पुढे आता एप्रिलमध्ये तुळजाभवानी मंदिरातील तेरा पुजाऱ्यांचा सहभाग समोर आलाय आणि आतापर्यंत पस्तीस आरोपी निष्पन्न झाले असून त्यातले एकवीस अजूनही फरार आहेत अशी माहिती आहे. दरम्यान पोलिसांचा तपास अजूनही सुरू आहे आणि फरार असलेल्या एकवीस आरोपींचा शोध घेतला जातोय. त्याचबरोबर तुळजाभवानी मंदिर प्रशासन या पुजाऱ्यांवर काय कारवाई करतं हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असं बघायला गेलं तर या प्रकरणाने धार्मिक, सामाजिक आणि राजकीय स्तरावर मोठा वाद निर्माण केलाय. एकीकडे मंदिराची पवित्रता आणि पुजाऱ्यांची प्रतिमा यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय, तर दुसरीकडे या प्रकरणात राजकीय कनेक्शन असल्याचा आरोपही केला जातोय. आणि त्यातच ड्रग्ज तस्करी सारख्या गंभीर गुन्ह्याचा धागा थेट मंदिरापर्यंत पोहोचणं ही चिंतेची बाब आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.